नमस्कार. डॉक्टर निर्मलकुमार फडकुले यांनी लिहिलेलं संत तुकारामाचा जीवन विचार हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण पुढचा अभंग वाचायला घेतो आहोत. जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवखाणी. परउपकारी नेणे परनिंदा, परस्त्रिया सदा बहिणी माया, भूतदया गायी पशुचे पालन, तान्हेल्या जीवन वनामाजी. शांतिरूपे नव्हे कोणाचा वाईट, वाढवी महत्त्व वडिलांचे, तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, परमपदबळ वैराग्याचे. आदर्श जीवनाचं चित्र या अभंगात तुकारामांनी मनपूर्वक रंगवलं आहे. जीवन कसं जगावं, सुख आणि समाधान मिळवण्याचे घटक कोणते, इहलोकात आणि परलोकात शांती आणि समाधान कोणत्या आचार विचारातून मिळू शकतं, याचा एक तर्कशुद्ध विचार तुकोबांनी सांगितला आहे. सुखाची अज्ञानी माणसाची कल्पना काय असते? आपल्याला भरपूर संपत्ती मिळाली पाहिजे. ती मिळवताना वाकड्या वाटेनं चालावं लागलं, कोणावर अन्याय करावा लागला, कोणाच्या हक्काचा जमीन जुमला मस्तवालपणानं ओरबडून घ्यावा लागला, लाच लुचपतीच्या आणि भ्रष्ट आचारातून पैसा आणि अधिकार मिळवावा लागला तरीही हरकत नाही. कारण शेवटी सुखसमाधान जर सोन्या नाण्यात, वस्त्रालंकारात, वाड्या माड्यात आणि घोड्यागाड्यात असेल तर नीतीचा धर्माचा विचार करून ते कसं मिळेल? धर्म आणि नीती रसातळाला गेली तरी चालेल, शील आणि सदाचार समुद्रात बुडले तरी चालतील. पैसा आणि मालमत्ता याच गोष्टी सुखासाठी आवश्यक आहेत. ज्याच्याजवळ पैसा आहे त्यालाच प्रतिष्ठा मिळते, सगळी सुखसाधनं त्याच्याकडे धावत येतात, तोच सद्गुणी ठरतो. सर्वे गुणाः कांचनम आश्रयन्ते अशीही विचारसरणी आहे. या विचाराप्रमाणे बहुतेक लोक चालतात. गरिबांचं शोषण करून त्यांच्या हक्काचा पैसा गिळंकृत करणं ही चोरी आहे. अशा प्रकारचे चोर आणि दरोडेखोर जगात पुष्कळ आहेत. पण ते खरोखरच सुखात आहेत का? त्यांचं मन शांत आणि तृप्त असतं का? हे लोक सारखे वखवखलेले असतात, त्यांचा हावरेपणा वाढतच असतो. संत तुकोबांनी मात्र शांतीचा आणि तृप्तीचा एक सुंदर विचार आपल्यासमोर ठेवला आहे. ते आपल्याला सांगतात, बंधूंनो, चांगला व्यवहार आणि व्यापार करून धन मिळवा आणि त्या धनाचा व्यय उदासीने करा. उदास विचार आहे याचा अर्थ हे धन माझं नाही, त्याच्याविषयी मला लोभ नाही. उदासीन म्हणजे दुःखी नव्हे. उदासीन याचा अर्थ अलिप्त. सर्व कार्य जो करील त्यालाच उत्तम गती प्राप्त होईल, तोच उत्तम सुख मिळवू शकेल. जो दुसऱ्याची कधी निंदा करत नाही, परहित करण्यात जो तत्पर आहे आणि जो परस्त्रियांना आपल्या आई बहिणीप्रमाणे मानतो तो सुखी समाधानी होतो. सर्व भूतमात्रांवर प्रेम करावं, गाईचं आणि पशूंचं पालन करावं, तहानलेल्याला पाणी द्यावं, कोणाशी वाईट न वागता जो मानसिक शांती ठेवतो आणि आपल्याहून वडिलांना मान देतो तोच माणूस खऱ्या अर्थानं सुखसंपन्न असतो. हाच आदर्श गृहस्थाश्रम आहे. परमस्वरूपाचं पद त्यामुळे प्राप्त होतं. आजच्या द्रव्याची पूजा मानणाऱ्या आणि सत्तेसाठी सर्व नैतिक मूल्यांचा बळी देणाऱ्या माणसाला तुकोबांचा हा संदेश कितपत रुचेल हे सांगता येणार नाही. गोड दुधाचं रूपांतर विषात करण्याची दुष्ट शक्ती सर्पाच्या ठिकाणी असते. तुकोबांच्या पूर्वीही शतकानुशतकं हा उपदेश साधू संतांनी, तत्ववेत्यांनी, तीर्थकरांनी, आचार्यांनी केला आहे. पण माणूस होता तिथंच आहे, त्याचं वाकडं शेपूट सरळ होत नाही. पण तरीही संतांनी उपदेश केलाच पाहिजे. मेघांनी पाऊस पाडलाच पाहिजे. तुकोबांच्या वाणीतून सुख शांतीच्या अमृतधारा बरसल्याच पाहिजेत. उदंड धन मिळवणं म्हणजे सुख मिळतं हा एक भ्रम आहे हे आता सिद्ध झालं आहे. सुखाची साधनं संपत्तीमुळे मिळू शकतील, पण सुख कसं प्राप्त होईल? शांती आणि प्रीती, प्रसन्नता आणि समाधान यातच खऱ्या सुखाचे झरे लपले आहेत. पैशाच्या पाठीमागं धावणाऱ्या आणि पैशासाठी व्याकुळ होणाऱ्या जगाच्या लक्षात हे कसं येणार? The love of money and the love of learning seldom meet. पैशावर प्रेम करणारे विद्येवर प्रेम करत नाहीत. पण काही म्हटलं तरी संपत्तीपेक्षा ज्ञान, सुविचार आणि संस्कृती श्रेष्ठ आहे. रस्किन या तत्त्वचिंतकानं संस्कृतीची व्याख्या करताना म्हटलं आहे, संस्कृती म्हणजे सुसंस्कृत व्यक्तीची निपज. संपत्तीतून संस्कृती निर्माण होत नाही, संस्कृतीमुळे संपत्ती निर्माण होते. तुकारामांनी हाच विचार आपल्या पद्धतीनं अधिक परिणामकारक भाषेत मांडला आहे. बोलिलो ते काही तुमची या हिता, वचन नेणता क्षमा कीजे, वाट दावी जया न लगे रुसावे, आतिथ्याई जीवे नाश पावे. निंब दिला रोग तुटाया अंतरी, पोभाळिता वरी आत चरे, तुका म्हणे हित देखण्यासी कळे, पडती आंधळे कुपा माझी. संतांचं प्रमुख लक्षण असं असतं की संत संपूर्णपणे परोपकार निरत असतात. त्यांचा कोणताही स्वार्थ नसतो. धरित्रीला जलधरांनी नाऊ घालण्यात मेघाचा कोणता स्वार्थ असतो? पथिकाला सावली देण्यात वृक्षाचा किंवा तुषारताला पाणी देण्यात झऱ्याचा काही स्वार्थ असतो का? जगाला प्रकाश देताना चंद्रसूर्याला काही वैयक्तिक स्वार्थ साधायचा असतो का? या साऱ्या गोष्टी लोककल्याणासाठी ते करत असतात. संत आपलं सारं जीवन लोकहितासाठी समर्पित करतात. त्यांना केवळ त्यातून एक आंतरिक समाधान मिळतं. दुःखानं व्याकुळ झालेल्या माणसाचं दुःख निरसून टाकणाऱ्या निस्वार्थी व्यक्तीला जे समाधान मिळतं ते महत्त्वाचं असतं.
संत तुकारामांनीही जनतेला याच भावनेनं उपदेश केला. तुकोबांच्या भाषेत काही वेळा तीव्रता आली आहे. अन्यायासंबंधीची चीड आणि सोंग ढोंगावरचा आपला राग प्रकट करताना त्यांच्या शब्दात काही ठिकाणी कडवटपणा आला आहे. त्यांची वाणी कित्येक स्थळी आक्रमक बनली आहे. ज्याला जग सुधारायचं आहे त्याला कधीकधी फटकळपणानं बोलणं भाग पडतं. कोणी गोड शब्दाने सुधारतो, पण कित्येकांच्या पाठीवर कठोर शब्दांचा आसूड त्यांच्याच हितासाठी उडवावा लागतो. तुकोबांचे शब्द काही ठिकाणी फुलासारखे कोमल आहेत आणि आवश्यक तिथं ते शब्द ज्वालाग्राही बनले आहेत. दुर्जनांबद्दल बोलताना ते रागावून म्हणतात, तुका म्हणे ऐशा नरा, मोजूनी माराव्या पैजारा. मुरदाड लोकांबद्दल बोलताना एका अभंगात त्यांनी म्हटलं आहे, किती सांगो तरी नाईकती बटिकीचे, पुढे सिंदळीचे रडतील. या शब्दात त्यांच्या अंतःकरणातील क्षोभाची भावना प्रकट झाली आहे. पण या क्षोभाच्या मागे लोकांसंबंधीचं अतूट प्रेम आहे. लोकांचं मंगल व्हावं, लोक सन्मार्गाकडे वळावेत, त्यांच्या आयुष्याला जगण्याला नैतिकतेचं अधिष्ठान लाभावं, हीच त्यांची एकमेव इच्छा आहे. हट्टी दुराग्रही मुलाला आई एखाद्या वेळेस संतापून एखादं अभद्र विशेषण देते, पण त्या संतापाच्या मुळाशी तिच्या अंतरीचा प्रेमभाव ओथंबलेला असतो. कोणताही संत मातेच्या वत्सल दृष्टीनंच जगाकडे पाहतो. तो कधी जगावर रागवला, काही बोलला तरी त्याला स्वतःला काहीच मिळवायचं नसतं. तुकोबा प्रांजलपणे म्हणतात की केवळ तुमच्या हितासाठी बोललो, पण माझं वचन आवडलं नसेल, त्यातला हेतू समजला नसेल तर मला क्षमा करा. वाट दाखवणाऱ्या माणसावर खरं तर रागवू नये, त्याने योग्य वाट दाखवलेली असते. पण सरळ रस्ता सोडून दुराग्रहानं आड रस्त्यानं गेलात तर नाश होईल. अंतरातला रोग नाहीसा व्हावा म्हणून मी कडुनिंब दिला, पण ते औषध पोटात न घेता नुसतं अंगाला लावलं तर रोग बरा होणार नाही. जे विवेकी आहेत त्यांना आपलं हित कळतं, पण ज्यांना विचारदृष्टी नाही ते खोल विहिरीत पडतात. तुकोबांचे हे शब्द सर्वांनीच लक्षात ठेवले पाहिजेत. सत्य कडवट असतं, पण ते सांगणाऱ्याचं मन कडवट नसतं. हिताचे शब्द दाहक असतात, पण त्यातला आशय शीतल आणि कल्याणकारक असतो. गोड बोलून गळा कापणाऱ्या दुर्जनापेक्षा रोखठोक वचन उच्चारून सरळ रस्त्यानं नेणाऱ्या मार्गदर्शक विचारवंतामुळं जग सुधारू शकतं. तुकोबांसारखे झडझडून बोलणारे आणि प्रसंगविशेषी आपल्या कठीण शब्दांची गोफण फिरवणारे निस्वार्थी तत्ववेत्ते आणि समाजसुधारक आजच्या जगाला पाहिजे आहेत. म्हणूनच आम्हाला तुकोबा सदैव हवे आहेत. तुकोबांचा स्पष्टवक्तेपणा, फटकळपणा जनकल्याणासाठी होता. संत आणि विचारवंत असे सत्य सांगणारे, आवश्यक तेव्हा परखड बोलणारे असावेत. आजच्या जगातले कित्येक विचारवंत काय बोलतात हे त्यांचं त्यांनाच कळत नाही, कारण डोक्यातल्या कल्पना स्पष्ट नसतात. दुष्प्रवृत्तीचा झडझडून धिक्कार करणारे शब्द ते बोलत नाहीत, कारण ते मिंधे तरी असतात किंवा भित्रे तरी असतात.
तुकोबा हे निर्भय विचारवंत होते. त्यांचं मन निर्मळ होतं. त्यांना स्वतःला काहीच नको होतं. म्हणून ते म्हणतात, बोलिलो ते तुमचिया हिता. आजचे तथाकथित विचारवंत स्वार्थ साधण्यासाठी बोलतात. समाज हा त्यांचा केंद्रबिंदू नसतो. स्वतःला केंद्रवर्ती मानून ते व्यवहारी दृष्टीनं बोलतात. कौरवांच्या दरबारात मिंधे झालेले विद्वान पुष्कळ होते. आज देखील तीच अवस्था आहे. म्हणूनच आमच्या जगाला तुकोबांची नितांत आवश्यकता आहे. वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा, येराने वाहावा भार माथा. स्वादल्याची गोडी देखिल्यासी नाही, भारधन वाही मजुरीचे. उत्पत्ती पाळण संहाराचे निज, जेणे नेले बीज त्याचे हाती. तुका म्हणे आम्हा सापडले मूळ, आपणची फळ आले हाता. संतश्रेष्ठ तुकारामांना वेद पठणाचा अधिकार नव्हता. ज्ञानेश्वरांनी वेदाच्या संदर्भात म्हटलं आहे की वेद हे फक्त त्रैवर्णिकांपुरतेच मर्यादित असल्यामुळे शूद्रातिशूद्रांना त्यातील ज्ञानाचा लाभ होत नाही. वेद उदार असले तरी या बाबतीत ते कृपण असून त्यांनी शूद्र वर्णाला ज्ञानापासून वंचित ठेवलं आहे. वैदिक परंपरा विषमतावादी आहे. ब्राह्मण हा सर्वश्रेष्ठ, त्यानंतर क्षत्रिय आणि वैश्य आणि सर्वात शेवटी शूद्र आणि अतिशूद्र अशी उतरंड मानलेली आहे. याचा परिणाम असा झाला की शूद्रांना धर्मग्रंथ वाचण्याची आणि मंदिरात जाण्याचीही बंदी झाली होती. सर्वसामान्य माणूस अशा प्रकारच्या कठोर बंधनात अज्ञानी राहिला तर त्यात आश्चर्य नाही. सर्व प्रकारच्या सामाजिक आणि विशेषतः आध्यात्मिक अधिकारापासून शूद्रांना कर्मठ परंपरेनं दूर ठेवलं होतं. तुकोबांसारख्या संत सज्जनाला आणि परमभक्ताला याचं केवढं वैषम्य वाटत असेल याची आपण कल्पना करू शकतो. तुकारामांनी स्वतःच आपल्या दुःखाचं, वंचनेचं वर्णन केलं आहे. घोकाया अक्षर मज नाही अधिकार, यतिहीन मतिहीन कर्महीन माझे सांडोनिया सर्व लज्जा, शरण आलो तुला. अशा प्रकारचे न्यूनगंडात्मक उद्गार त्यांच्या सुरुवातीच्या काही अभंगात आढळतात. पण विषमतामूलक परंपरेचं त्यांनी पुढे कधीच समर्थन केलं नाही. भक्ती, प्रामाणिक उत्कट ईश्वर भक्तीनंच माणूस श्रेष्ठ ठरू शकतो. जो भक्तिहीन आहे तो मात्र कनिष्ठ असतो, असं त्यांनी आपल्या एका अभंगात म्हटलं आहे. अभक्त ब्राह्मण जळो त्याचे तोंड आणि वैष्णव चांभार धन्य त्याचे कुळ, हे तुकोबांचे उद्गार महत्त्वपूर्ण आहेत. माणसाची उच्च नीचता त्याच्या अंतःकरण प्रवृत्तीवर अवलंबून असते. जात आणि वर्ण याच्याशी त्या गोष्टीचा काडी इतकाही संबंध असत नाही. तुका म्हणे नाही जाती सवे काम, हे त्यांचे उद्गार सुप्रसिद्ध आहेत.
वेदाचा तो अर्थ आम्हासची ठावा हा अभंग तुकोबांच्या आत्मप्रत्ययाचं द्योतक आहे. उच्चकुलीन म्हणवणारे ढोंगी लोक त्यांनी पाहिले आहेत आणि त्याबरोबरच चोखामेळा, गोरा कुंभार, सावतामाळी, सेनानावी यासारखे अकुलीन असलेले पण श्रेष्ठ भगवतभक्त, मग त्यात नामदेव जनाबाईही येतात, सोयराबाई आणि कान्होपात्राही येतात. या श्रेष्ठ संतांच्या जीवनात प्रत्यक्ष पांडुरंग अवतरला होता हे त्यांनी जाणलं होतं. म्हणून वेदवेत्या कर्मठ पंडितांना उद्देशून तुकाराम आत्मविश्वासानं म्हणतात, अरे वेदांचा अर्थ, त्याचा आत्मा आम्हालाच माहीत आहे, इतरांनी मात्र वेदाचा केवळ भार मस्तकावर व्हावा. वेदपाठ म्हणणाऱ्यांना वेद कळलेच नाहीत. प्रत्यक्ष खाणाऱ्याला गोडी कळते, पाहणाऱ्याला नाही. तुम्ही धन वाहून नेणारे मजूर आहात, तुम्हाला ते धन मिळू शकत नाही. आम्हाला मात्र उत्पत्ती, स्थिती आणि विलय यांचं मूळ असलेला प्रत्यक्ष पांडुरंग भेटलेला आहे आणि त्याचं फळही आम्ही चाखत आहोत. मस्तकावरून वेद वाहून नेणाऱ्यांना ते कळत नाहीत. आमच्या अंतःकरणातच वेदाचा अर्थ समावलेला आहे. तुकारामांचे हे अस्मितापूर्ण उद्गार स्फूर्तिदायक आहेत. तुका आकाशा एवढा कसा आहे हे या अभंगातून समजतं. जात आणि वर्ण, कुळ आणि वंश या कल्पनांपेक्षा परमेश्वराची निस्सीम भक्ती अधिक महत्त्वाची. भक्तीतूनच निखळ ज्ञानाची प्राप्ती होते असं म्हणून वेदपाठकांना तुकोबांनी हिणवलं आहे. वेदपठण करणारे ब्राह्मण वेदाच्या अर्थाशी परिचित असतातच असं नाही. घोकंपट्टी आणि पोपटपंची करणाऱ्या लोकांना अर्थाशी काही कर्तव्य नसतं. वेद न वाचताही वेदातलं सार आपल्या आचार विचारात उतरणारे संत झाले आहेत. नामदेव, तुकाराम, चोखामेळा, गोरा कुंभार हे वेदज्ञ नसूनही त्यांच्या जीवनातून वेदार्थ प्रकट होत होता. मी सहजवाणीनं बोलतो. माझ्या घरी वेदांत पाणी वाहत आहे. या उद्गारात दर्प किंवा दंभ नाही, त्यात निखळ सत्य आहे. साऱ्या जीवमात्रावर प्रेम वात्सल्याची पाखर करणारे तुकाराम खऱ्या अर्थानं वेदवत्ते होते. केवळ पाठांतर करणारे मात्र भारवाहक राहिले. श्रीखंडाच्या पातेल्यातल्या पळीला श्रीखंडाची चव कधी कळते का? खाणाऱ्यालाच ती समजते. केवळ शब्दज्ञान कोरडं असतं, ते जीवनात रस निर्माण करू शकत नाही. ज्ञान हे अंतःकरणात उतरून रक्ताच्या प्रत्येक थेंबात जोपर्यंत रुजत नाही तोपर्यंत ते निरर्थक ठरतं. ज्ञानातून क्रिया घडावी, क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे. आसावले मन जीवनाचे ओढी, नामरूपी गोडी लाभियेली. काय तुझे पायी नाही भांडवल, माझे मिथ्या बोल जाती ऐसे. काय लोखंडाचे पाहे गुणदोष, सिवोनी परिस सोने करी. तुका म्हणे माझे अवघे असो द्यावे, आपुले करावे ब्रीद साच.
वारकरी पंथानं नामस्मरणाचा सुलभ मार्ग भक्तांना दाखवला. विठ्ठलाच्या नावात एक अपूर्व गोडी भक्ताला जाणवते. परमेश्वराला कोणत्याही नावानं साद घालावी, त्याला राम म्हणा, कृष्ण म्हणून संबोधा किंवा शिव, विष्णू अथवा विठ्ठल म्हणा. परमेश्वराची ही सारी नावं माधुर्यानं ओथंबलेली आहेत असंच भक्ताला वाटत असतं. ते नाव भक्ताच्या चित्तात रुजलेलं असतं. विठ्ठल म्हटल्याबरोबर ती सावळी सुंदर सगुण मूर्ती डोळ्यासमोर उभी राहते आणि भक्ताचं मन अपूर्व आनंदानं ओसंडून वाहू लागतं. अनेक भक्तकवींनी नामाचा गौरव उत्कटतेनं केला आहे. तुकोबांचा हा अभंग नाममहात्म्य स्पष्ट करणारा आहे. आणखी एका अभंगात ते म्हणतात, गोविंद गोविंद मना लागली या छंद, आनंदले मन प्रेमे पाझरती लोचन. नामाचा अनिवार्य छंद भक्ताला लागलेला असतो. ईश्वर नामाची होडी करून आपण संसार सागर तरून जाऊ शकतो असा विश्वास त्याला वाटत असतो. विठ्ठल हेच आपल्या जीवनाचं सर्वस्व. जोपर्यंत विठ्ठल नाम आपल्यापाशी आहे तोपर्यंत आपल्याला कळीकाळाचीही भीती नाही. म्हणून तुकोबांनी म्हटलं आहे, घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. विठ्ठल या तीन अक्षरात अमृताच्या रसाहून अधिक गोडी आहे. जिव्हे गोडी तीन अक्षराचा रस, अमृत जयास फिके पुढे. भक्ताचं मन आणि ईश्वर नाम दोन्ही एकरूप झालेली असतात. प्रतिक्षणी नामस्मरण केल्यामुळे चित्तवृत्ती प्रफुल्लित होतात, जीवनाचा उत्साह वाटतो. हा अनुभव भक्तालाच मिळू शकतो. जन्मदात्री आई आणि आपली जन्मभूमी याचं नाव जसं आपल्याला आनंदित करतं, त्याप्रमाणे ईश्वर नामाच्या ज्योतीभोवती भक्त मनाचा पतंग सतत उत्साहानं घिरट्या घालत राहतो. मीरेचं मन नव्हे सारं जीवन, फार काय तिचा श्वासोश्वाससुद्धा कृष्ण नामानं कृष्ण प्रेमानं भरलेला होता. तशीच अवस्था भक्तश्रेष्ठ तुकोबांची झालेली आहे. ते म्हणतात, तुझ्या नामरूपानं मला गोडी लावली, मन आशावादी बनलं, जीवनाची ओढ वाटू लागली. माझ्याजवळ कसलंही भांडवल नाही, पण लोखंडाचं सोनं करताना परीस त्या लोखंडाचे गुणदोष पाहत नाही. त्याप्रमाणे मी तुझी नामभक्ती करतो आहे, तुझं रूप पाहतो आहे. आता तू मला तृप्त कर, माझ्या आयुष्याचं सोनं कर. धाव घाली आई आता पाहते सिकाई, अशी करुणा या अभंगातून तुकारामांनी व्यक्त केली आहे. भावोत्कटता हा कवितेचा प्रधान गुणधर्म असतो. या अभंगातली भावना आर्तसुंदर आणि परमोत्कट आहे. आपल्या हृदयस्थ स्वरातून तुकोबा परमेश्वराला कशी साथ घालतात याचं हे उत्कृष्ट उदाहरण आहे, यात शंका नाही. काव्य म्हणजे हृदयस्थ भावनेचा उत्कट आविष्कार.
या कवितेतला आविष्कार उदात्त आहे. तुकोबांच्या जीवाचं जीवन म्हणजे विठ्ठल भक्ती. भक्तीचा आनंद सामान्य माणसाला कळू शकत नाही. ज्याचं मन वृक्ष आहे, ज्याला एखादं अनन्य श्रद्धास्थान नाही, तो भक्तीतली तृप्ती आणि आनंद समजू शकणार नाही. भक्तीचे देखील अनेक प्रकार असू शकतात. देश, धर्म, समाज, कला, साहित्य किंवा एखादी व्यक्ती हे देखील भक्तीचे विषय असू शकतात. तुकारामाची भक्ती दृढ आणि खोल अशी ईश्वर भक्ती आहे. या भक्तीतूनच ते प्रेममार्गी आणि मानवताधर्मी बनले. भक्तिभावनेमुळे त्यांच्या जीवनाला सूर सापडला. त्यांच्या अभंगवाणीतलं खरं सामर्थ्य या भावनेतच सामावलं आहे. भक्तीचा ओलावा असेल तर जीवनाचा हिरवेपणा कायम राहतो. भक्ती ही एक शक्ती आहे. व्याकुळ मनाला शांती देणारी ती संजीवनी आहे. भक्तीत समर्पणाचा भाव असतो. रामभक्त हनुमान, कृष्णभक्त सुदामा आणि अर्जुन, विठ्ठल भक्त तुकाराम ही सारी भक्तीची असामान्य प्रतिका आहेत. जी भक्ती निखळ आणि निर्मळ असते ती शांती आणि तृप्ती देते. म्हणून भक्तिप्रेमाची महती आहे. डोळियाचे दैव आजी उभे केले, निधान देखिले पंढरीचे, कायते वानावे वाचेचे पालवे, वेदान बोलवे रूप ज्याचे, आनंदाच्या रसे ओतीव चांगले, देखता रंगले चित्त माझे, तुका म्हणे मी तो सगळा विरालो, विठ्ठलाचे झालो दर्शनाने. भक्ताच्या मनस्थितीचं सूक्ष्म सुंदर गहिर चित्र तुकोबांनी आपल्या शब्दातून रेखाटलं आहे. भक्ताच्या मनात एकच आस असते. त्याचा श्वास एकाच गोष्टीसाठी चालू असतो. त्याच्या दृष्टीला एकच ओढ असते. ध्यानी मनी स्वप्नी एकाच गोष्टीसाठी तो आसुसलेला असतो. त्याला हवं असतं देवाचं सगुण साजरं रूप. ते रूप त्याला दिसलं की कृतार्थतेची, विलक्षण तृप्तीची एक चैतन्यपूर्ण लहर त्याच्या अंगांगातून खेळू लागते. तुकोबांना विठ्ठलाचं सगुण साकार दर्शन व्हावं, आपण ते दिव्यरूप आपल्या हृदयात उतरून घ्यावं हा ध्यास लागलेला होता. प्रत्येक आर्त भक्ताची हीच इच्छा असते, एकदा तरी त्या सावळ्या ब्रह्मानं आपल्याला सगुण स्वरूपात दर्शन द्यावं. भक्ताची ही इच्छा उचितच आहे. रूप आणि गुण यांच्या पलीकडे परब्रह्म असतो. तो परमेश्वर निराकार आहे, निर्गुण आहे, त्यानं सारं विश्व व्यापलेलं आहे. तो विश्वात्मक देव एखाद्या मर्यादित रूपात आणि रंगात सामावला जाऊ शकत नाही हे तुकोबांसारख्या ज्ञानी भक्ताला समजत नव्हतं असं नाही. ज्ञानेश्वरांनीही निर्गुण असलेल्या ईश्वराचे सगुण रूप मनात साठवलेलं होतं. माणूस भावनाशील असल्यामुळे त्यानं परमेश्वरालाही विशिष्ट रंगरूप दिलं, आकार दिला. विठ्ठलाला श्यामल रूपात विठेवर उभं केलं. तुकोबा म्हणतात, तुझं घालोनिया पूजितो संपुटी, परी तुझ्या पोटी चवदा भुवने. जे विशाल आहे ते भक्त आपल्या समाधानासाठी एका संपुटात स्थापन करतो आणि सगुण पूजनात रममाण होतो. नामदेवही म्हणतात, निर्गुणीचे वैभव आले भक्तिवेशे, ते हे विठ्ठल वेशे ठसाविले.
ज्ञानेश्वरांनी म्हटलं आहे, हा निर्विकल्प देव येतसे रूपा, करावया कृपा भक्तजना. परमेश्वर कोणत्या तरी रूपात पाहिल्याशिवाय भक्ताची तहान शमत नाही. सगुण भक्ती हा भावनेचा, जिव्हाळ्याचा विषय आहे. निर्गुण भक्तीत एक प्रकारचा कोरडेपणा जाणवतो. माणूस हा रस, रूप, रंग, गंध आणि स्पर्श यांचा भोक्ता असतो. परमेश्वर आपल्याला इंद्रियांनी देखील अनुभवता आला पाहिजे ही भक्ताची भूक असते. म्हणूनच तुकाराम म्हणतात, दाखवी आपले सगुण रूपडे, वंदिन मी कोडे पाय तुझे, न लगे तो मोक्ष मज सायुज्यता. तुझं मुखदर्शन झालं की माझं समाधान होईल. विठ्ठलाचं दर्शन घडणं हे डोळ्याचं नव्हे, साऱ्या जीवनाचं सौभाग्य आहे. कारण वेद देखील ज्याचं वर्णन करताना असमर्थ ठरतात ते आनंदरसात ओतलेलं परब्रह्म प्रत्यक्ष समोर उभं ठाकावं यासारखं दुसरं सुदैव ते कोणतं? पंढरीराय मला दिसला, मला भेटला आणि त्याच्या रूपात मी विरून गेलो, हे माझं सर्वोच्च भाग्य आहे. देव पाहता पाहता भक्तच देवरूप होतो. हीच भक्तीतली शक्ती आहे. विठ्ठल दर्शनाची दिवाळी अनुभवलेल्या तुकोबांच्या सुखसोहळ्याचं त्यांनी स्वतःच त्या अभंगात चित्रण केलं आहे. तुझे रूप पाहता देवा, सुख झाले माझ्या जीवा, जन्मोजन्मीचे सुकृत तुझे पायी रमे चित्त, हे त्यांचे शब्द आहेत. अखिल ब्रह्मांड व्यापून उरलेला परमेश्वर वस्तुतः निर्गुण आणि निराकार आहे, पण भक्ती त्याला सगुण आणि साकार बनवणार. ज्ञानवंताला निर्गुणाची पूजा करता येते, पण भक्त मात्र मूर्तीचा म्हणजे आकाराचा आग्रह धरतो. विठोबाची सावळी मूर्ती दृष्टीला पडली की ज्ञानेश्वरांसारखा ज्ञानराजा देखील रूप पाहता लोचनी सुख झाले वो साजणी यासारखा प्रेममय अभंग लिहितो. ईश्वराचं सगुण रूप मनाला आधार देतं, मनाची तहान त्यामुळे शमते. मूर्तीपूजा नसणाऱ्या धर्मपंथातही अन्य प्रकारानं मूर्तीची पूजा म्हणजे सगुणाची पूजा चालू आहे असं दिसतं. आपली भक्ती निर्गुणापेक्षा सगुणत्वाकडे झुकलेली असते हाच याचा अर्थ. निर्गुण परमेश्वराची उपासना भावनेला रुचत नसल्यामुळे त्याची सगुण प्रतिमा साकार करून भक्त आनंद मिळवतो. वस्तुतः मूर्ती म्हणजे परमात्मा नव्हे, ते तर प्रतीक आहे, पण त्यातच ईश्वरत्व सामावलेलं आहे. ही कल्पना आनंद आणि उत्साह देते. सगुण पूजेला भावनिक अर्थ आहे, तो समजून घेतला पाहिजे. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.